shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहेत गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा एक महत्त्वाचा भारतीय सण आहे जो आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी गुरुजना प्रति आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा आहे. या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता आणि असे मानले जाते की त्यामुळे याला व्यास पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपले शिष्य आपल्या गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घेतात आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. गुरुपौर्णिमा म्हणजेच स्वतःच्या आत डोकावून पाहण्याचा आणि आध्यात्मिक ज्ञानासाठी गुरूंनी दिलेल्या मार्गावर चालण्याचा दिवस आहे. या दिवशी दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. गुरु हा जीवनातील अज्ञान दूर करून ज्ञानाचा प्रकाश दाखवणारा असतो. आपल्या आयुष्यामध्ये आपल्यावर गुरूंचा आशीर्वाद असणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तो गुरु वाचू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर वाचू शकत नाही. आणि गुरुपौर्णिमा ही एक नवीन सुरुवात करण्याचा आणि जीवनातील अडचणींवरती मात करण्यासाठी गुरूंनी दिलेल्या मार्गावर चालण्याचा दिवस आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची देखील पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मी जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती भ्रमण करत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रत देखील केले जाते. तसेच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे जीवनातील सर्व शत्रू दोन दिवसात संपेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात चहूबाजूने धन, संपत्ती, पैसा येऊ लागेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी गुरुपौर्णिमा आलेली आहे तर या दिवशी आपण हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. यावर्षी जी गुरुपौर्णिमा आलेली आहे तर या गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते, कारण गुरुवार हा आपल्या गुरूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही गुरुपौर्णिमा आलेली आहे. त्यामुळे या दिवशी सुवर्ण योग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे आणि या योगावरती जेव्हा आपण काही उपाय करतो, काही सेवा करतो तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पूजा करायला विशेष महत्त्व दिले जाते.
आपल्या हिंदू धर्मात तुळस ही अत्यंत पवित्र मानली जाते आणि तिची पूजा केली जाते. तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि ती भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहेत आणि पौर्णिमा ही तिथी देखील भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणून आपल्याला हा उपाय या गुरुपौर्णिमेला करायचा आहे. या दिवशी जर तुम्ही हा उपाय तुमच्या घरात केला तर तुमच्या घरामध्ये संपत्ती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा ही निघून जाईल आणि घरात एक सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तुळशीला वास्तुशास्त्रानुसार देखील महत्त्वाचे स्थान आहे आणि म्हणून जर आपण पौर्णिमेला तुळशी संबंधित काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणाने पुन्हा घरातून निघून जात असेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नाही किंवा तुमच्या कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती होत नाही किंवा तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत आहे, शत्रू हा तुमचा जवळचा आहे किंवा गुपित शत्रू आहे, शत्रू तुमच्यावरती गुपित वार करतात, तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या कुटुंबावर सतत अडचणी, संकट, दुःख येत असतील तर ते देखील या उपायाने दूर होतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपले शरीर हे शुद्धीकरण आणि पवित्र होत असते. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. आपल्या गुरूंची मूर्ती म्हणजे स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती आवर्जून अभिषेक करा. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा, फोटोवरती अभिषेक केला जात नाही. यानंतर ना स्वामींना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा. त्यामध्ये स्वामींना अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे सेवा. या दिवशी तुम्ही कुठलीही स्वामींची एक सेवा करू शकता, जसे की स्वामींचं नामस्मरण करू शकता, तारक मंत्राचं पठण करू शकता किंवा स्वामी चरित्र सारामृतचं एक पारायण देखील तुम्ही करू शकता किंवा गुरुचरित्रामधील चौदावा किंवा अकरावा अध्याय देखील तुम्ही वाचू शकता. या काही प्रभावी सेवा आहेत तर या गुरुपौर्णिमेला केल्या जातात. संकल्पयुक्त देखील तुम्ही ह्या सेवा करू शकता. आणि यानंतर जर तुम्ही सकाळच्याच वेळेमध्ये हा उपाय केला तर अतिशय उत्तम. सकाळच्या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर मग तुम्ही दिवसभरामध्ये देखील करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि शुद्ध गाईचं तूपच घालण्याचा प्रयत्न करायचा आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल, म्हशीचं असेल तर मग ते देखील तुम्ही घालू शकता, फक्त त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं दूध घ्यायचं आहे. दोन ते तीन चमचे दूध घ्या आणि त्या दुधामध्ये तुम्हाला थोडीशी साखर आणि थोडीशी तुम्हाला हळद टाकायची आहे.
यानंतर तुम्हाला हळद कुंकू अक्षदा घेऊन या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर माता तुळशीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. फुलं असेल तर फुलं अर्पण करायची आहेत आणि हे कच्चं दूध जे आहेत तर ते तुम्हाला तुळशीच्या मुळांना अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला एक कवडी घ्यायची आहेत. कवड्या या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. जर आपल्या घरामध्ये कवड्या असतील तर आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि जर गुरुपौर्णिमेला आपण माता लक्ष्मीला कवडी अर्पण केली तर देवी लक्ष्मी ही अतिप्रसन्न होते. आता ही कवडी जर तुमच्या घरामध्येच असेल तर तीच तुम्ही घेऊ शकता, नसेल तर जिथं पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला पाच ते दहा रुपयांना ही कवडी मिळून जाईल. जर पिवळ्या रंगाची कवडी असेल तर तीच घ्या, नसेल पिवळ्या रंगाची पांढऱ्या रंगाची असेल तर तिला थोडीशी हळद लावायची आहेत ओली करून आणि ती कवडी तुम्हाला पिवळी बनवायची आहेत. यानंतर ही कवडी आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन माता तुळशीसमोर बसायचं आहे. यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि ही कवडी आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये दाबून द्यायची आहे. ही कवडी तुम्ही दाबल्यानंतर ना दोन्ही हात जोडून तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. तुमच्या घरात आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला या तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशी संबंधित करायचा आहे. फक्त अगदी श्रद्धेने भक्तीने तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचं शीघ्र फळ प्राप्त होईल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीला कवडी आणि गाईचं कच्चं दूध अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं, म्हणून तुम्ही हा उपाय आवर्जून करा. हा उपाय केल्याने आपल्या घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या निघून जातात. आपल्या कुटुंबामध्ये जे काही वाद विवाद क्लेश आहेत तर ते देखील दूर होतात. घरात सुख शांती समृद्धी नांदू लागते. यामुळे आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती देखील होत असते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.